आम्ही शेती करून 50,000नी जमीन घेतली गहू ज्वारी विकून. आता 50,000 इसर सुद्धा कोणी हातात घेत नाही. 15 लाख रुपये एकर, 20 लाख रुपये एकर जमीन झाली. आज त्याचा उपयोग नाही होत त्याचा. आज म्हणजे 10,000त जे काम होतं ना, तर ते आता 10 लाख लाख रुपये उत्पादन झालं तर तेवढं काम होत नाही. कष्ट वाढ, खर्च वाढा, उत्पन्न वाढी, पण होत काही नाही त्याच्यात. उत्पन्नात पैसे शिल्लक राहत नाही.
नमस्कार, LetsUpp मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी गणेश पोकळे. अनेक आपण लेट्सअपवर मुलाखती पाहिल्यात, मुलाखती होत आहेत आणि होत राहतील. मुद्दा असा असतो की बऱ्याचदा शेती संदर्भातले प्रश्न आणि शेतकरी असा हा निवडणुकींच्या काळातला फार मुख्य विषय असतो. परंतु निवडणुका संपल्याच्या काळात जो काय मधला काळ असतो की निवडणुका नाहीत वगैरे, तर त्यावेळेस हा कदाचित विषय मागं पडतो. मग शेतकऱ्यांचं अनुदान असेल, दुधाला भाव असतील, शेतीमालाला भाव असतील, फळबागांना भाव असतील, अनेक प्रश्न असे असतात की त्याच्याकडे अक्षरशः सपशेल दुर्लक्ष झाले असतं. आता 1 मार्च 2025 ते 30 एप्रिलपर्यंत 261 शेतकऱ्यांच्या फक्त मराठवाडा विभागात आत्महत्याचा आकडा आहे. हा कमी जास्तही आता पुन्हा झाला असेल. तर महाराष्ट्राच्या लेवलला जर गेलं तर 500, 1000, 1500, 2000 इतक्या संख्येच्या प्रमाणात, म्हणजे ही गोष्ट काय अभिमानाने सांगण्यासारखी नाही, इतकी दयनीय अवस्था, वाईट अवस्था आहे. फक्त आत्महत्याच का, त्याच्या पलीकडे जाऊन अनेक शेतकरी हे फक्त शेतीमाल भाव न मिळाल्यामुळे कर्जबाजारी झाले. अनेक शेतकऱ्यांनी वेगळा मार्ग पत्करला, काहींच्या शेती अक्षरशः कर्जात गेली, काहींना आपल्या मुलींचे लग्न करणं अवघड आहे, असे असंख्य प्रश्न असतात. तर आपण एखाद्या शेतकऱ्याची तज्ज्ञाची मुलाखत करतो, आपण शेती अभ्यासकाची मुलाखत करतो, संशोधकाची मुलाखत करतो. पण आज जी मुलाखत मी घेतोय ती एका शेतकऱ्याची आहे, ज्याने आयुष्यात फक्त शेती हा व्यवसाय स्वीकारलेला आहे आणि त्या आयुष्यात शेतीचे जाणकार म्हणजे अनुभवातून आहेत आणि सुरुवातीपासून शेतीच करतात. शोभा निमगावमधील बाळासाहेब पोकळे हे शेतकरी आहेत आणि त्यांनी सुरुवातीपासूनच शेती हा मार्ग निवडला. ते कधीपासून शेती करतात, आज शेतीची अवस्था काय आहे, पूर्वी काय होती, आज काय बदल झाला आणि भविष्यात काय होऊ शकतो, अशा अनेक प्रश्नावरती आपण बोलूयात. मोजक्या शब्दात पण अनेक विषयाला आपण हात घालण्याचा प्रयत्न करूयात. तर माझा पहिला प्रश्न असा होता की शेती करायला तुम्ही कधीपासून सुरुवात केली?
आम्ही शेती करायला जवळजवळ 14-15 वर्षाचं वय होतं तेव्हापासून शेती करतो.
म्हणजे तुमचा जन्म कधीच असेल?
माझा जन्म 66 सालचा आहे.
66. म्हणजे तुम्ही आयुष्यातले किती वर्षापूर्वी म्हणले, म्हणजे किती वर्ष झाले शेती?
15-16 वर्षात शेती करायला सुरुवात आम्ही शेती करत होतो.
म्हणजे 40-45 वर्ष झाले तुम्ही शेती करताय. तर आता मला विचारायचं की तुम्ही ज्यावेळेस 14-15 वर्षाचे असताना, म्हणजे किमान 75च्या आसपास, 75-76च्या आसपास ज्यावेळेस तुम्ही शेती करायला लागलात, त्यावेळेस ॲक्च्युअल शेतीची अवस्था काय होती?
हा हो. त्यावेळेस शेती वेगळी होती, खर्च नव्हता शेतीला. उत्पन्न कमी खर्चात शेती होत होती, उत्पादन कमी होतं, पण सगळंच कमी पैशात येत होतं त्या काळात. आम्ही शेती करून 50,000नी जमीन घेतली गहू ज्वारी विकून. आता 50,000 इसर सुद्धा कोणी हातात घेत नाही. 15 लाख रुपये एकर, 20 लाख रुपये एकर जमीन झाली.
ओके.
आता परपंचच करता येईना हा शेतीवर फक्त.
म्हणजे शेतीवरती परपंच करणं अवघड आहे.
शेतीवर प्रपंचच करणं, खाणं पिणंच अवघड, तोंडाला तोंड मिळत नाही सालभर. किती शेती केली चांगली जातीन तरी.
असा शेतीचा विषय झाला आहे.
पण तुम्ही ज्यावेळेस शेती करत होते त्यावेळेस खताची काय अवस्था होती, बियाण्याची काय अवस्था होती?
खतं आम्ही 40 रुपयाला गुणी आणतो सुपर फॉस्फेटची.
हं,
युरिया 105, 110,
हं,
खोराकाची गोणी 100, 125, 150, पेंट पोतं 210 रुपयाला आणलेले मी स्वतः.
हं.
शेंगदाणा पेंट आमच्या काळात नाही ना, माझं 25-30 वय असेल त्या काळात.
म्हणजे ही कधीची गोष्ट समज 75-80 काळातली, त्या काळात म्हणजे हां, 85 पकडू आपण समज.
हां,
हां, पण मग त्यावेळेस तुम्हाला ह्याच्यात ज्या भावात आणले त्या भावात तुम्हाला ते परवडायचं का शेती?
परवडून पैसे उरत होते त्या काळात.
म्हणजे माल जाऊन.
आता लाखाचं पीक झालं तर ते 10,000चं ऐकत नव्हतं त्या काळात, असं काळ होता ते. त्या काळात 10,000त झालं ना, आता लाखाचं होऊन बी तेवढे पैसे तेवढं काम नाही होत.
हं. म्हणजे 2025ला लाखाचं होऊन पण त्याचं.
हा त्याचा उपयोग नाही होत त्याचा. आज म्हणजे 10,000त जे काम होतं ना, तर ते आता 10 लाख लाख रुपये उत्पादन झालं तर तेवढं काम होत नाही.
हं. बरं, आता यंत्र आलेत, म्हणजे ट्रॅक्टर आलाय, ट्रॅक्टरला बरेच अवजार आले, त्यावेळेस तुमचं मशागतीचे यंत्र काय होते?
सगळं त्यावेळेस बैल नांगर, बैल पाळी, सगळं बैलाची पेरणी, घर शेती कमी खर्चात, मजुरी सगळं कमी खर्चात, उत्पादन कमी, सगळं कमी, पण एकदम टकाटक चालत होतं आणि कामं कमी.
हं.
आता काम वाढ आहे, पैसा वाढ आहे, पण कोणतंच काही होत नाही या कामाने.
आणि किती बैलांचा नांगर असायचा त्यावेळेस?
6 बैली नांगर,
हं.
पेरायला 6 बैल, 2 बैल पेरायला, मागं 2 आवतं.
हं.
लय शेतीत ते काळच वेगळा होता.
पण आता कष्ट कमी झाले आणि उत्पादन वाढले असं झालंय का आता काय?
कष्ट वाढले आणि उत्पादन बी वाढले, कष्ट पहिल्यापेक्षा वाढले.
हं.
ही संकरित जनावर आले, संकरित जनावर आले, पुन्हा माणसात गावात माणूस राहायला नाही राहिलं, सगळे राहायला राहायला आले लोक.
त्याचं काय कारण असेल?
पण उत्पादन मग उत्पादन वाढ गावात, आता मग वजे व्हायचे कोणी चला रानात राहायला, अशी अवस्था झाली ना.
हं. पूर्वी सगळे गावात होते का?
हो, पूर्वी सगळे गावात जनावर, गावात माणसं, गावात सगळं, गावात सगळं ए टू झेड गावात होतं पूर्वी आमच्या त्या काळात.
बोरं पण.
असं गावाच्या बाहेर वस्तीच नव्हती, कुठं तरी 10-5 वस्त्या असत्या सगळ्या गावात मिळून, ते बी गावाच्या जवळजवळ गाव कसाने अशा.
हं. पण मग आता जर शेतकऱ्याच्या आत्महत्या आहेत किंवा शेती व्यवसायात परवडत नाही, तर याची मूळ कारणं काय असतील आता काय वाटतं?
मूळ कारण खर्च वाढा, उत्पन्न वाढी, पण खर्च त्याच्यापेक्षा डबल वाढ आहे.
उत्पादन घ्यायला
हो, उत्पादन घ्यायला वाढला आहे, घरचा वाढला आहे,
म्हणजे कसा?
घरचा कुटुंबिक खर्च वाढला, किराणा.
हं.
त्या टायमाला एवढ्या माणसं सुखसोय नव्हत्या.
हं.
दिवाळीलाच साबण लावायचो होतो आम्ही आंघोळीला, आता नेहमी साबण लागती.
हं. हं.
म्हणजे असं कुठं नाही, तेल 4-4 दिवस नसलं तर तसे खाणार, अशी अवस्थेत लोक जगत होते.
हं, हं. त्यावेळेस कसं होतं म्हणजे कुटुंबाचं खायचं बियचं कसं?
सगळं व्यवस्थित होतं, गावरान अन्न होतं, काही गोष्टी नाही मिळाल्या तरी जमत होतं.
हां, हां. नाही नाही, पण आज जे इतकं खर्च वाढलाय समज त्या काळात असं काय नव्हतं, रोज हेच पाहिजे असं.
नाही नाही, आटत नव्हती कसली.
हं.
चहा जरी नसेल 4 दिवस तरी जमत होतं, पण आत्ता कुठलंच नाही, दिवसान 3 टाईम चहा आहे आता.
हं, हं.
मग हे खर्च वाढला, कष्ट वाढ, खर्च वाढा, उत्पन्न वाढी, पण होत काही नाही त्याच्यात.
हां.
उत्पन्नात पैसे शिल्लक राहत नाहीत.
पण पूर्वी तुम्हाला समज आता एक विचार केला, 2-3 चहा किंवा नाश्ता ही गोष्ट आली समजा, पण आता पूर्वी हे काहीच नव्हतं, पण आजार वगैरे नव्हती जास्त.
आजार आटला कुठलाच नव्हता. अख्ख्या कुटुंबात वर्षात हा 500 सुद्धा रुपये खर्च नसेल.
हं, हं.
आता एक महिन्याला बी प्रत्येक माणसाला 1000-500 रुपये लागतात दवाखान्याला.
हां, हां. दवाखान्यात.
हां, सगळं शेडचं अन्न निघालं.
हं,
बकळे पण म्हणजे खायला बी हे नाही, कमी नाही पहिल्यासारखं. सगळ्या गोष्टी अनुकूल झाल्यात, पण त्यात चव नाही राहिली काही. उलटी आजार वाढले. तर ही केमिकल झालं सर, म्हणजे खतं अमके तमके औषधं फवारणी, बिगर फवारल्याचं काही येत नाही.
हं, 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 हं,
पहिलं बिनरोगी पीक येत होते सगळे, त्याला खर्चच नव्हता ना.
हं.
बिनरोगी पिकं नुसतं पेरलं की पीक येत होतं. आता नुसतं आता जेवढे फवारायला पैसे लागते तेवढं तर उत्पादन होत नव्हतं पहिलं.
वा, इतकं फवारायला पैसे लागतात आता.
तेवढ्या पैशाचं उत्पादन होत नव्हतं, इतके फवारायला पैसे लागतात.
नाही, पण मग पूर्वी जे काय कुटुंब एकत्र कुटुंब पद्धती होती, तर त्याच्यात म्हणजे मुख्य पिकं कोणची होती? आता लय पिकं घेतात, पण त्यावेळेस.
पहिले ज्वारी, करडी, हरभरा, गहू, बाजरी ही गावरान बाजऱ्या होत्या.
हं, हं, हं,
तुरी, मूग, मटकी, मुगी, हुलगा हे पिकं होते पहिले. आता सगळं त्या पिकाचं नावच नाही राहिलं. हुलगा, मटकी, मुगी हे कोणाला काही कळाना बी नाही कसं पेरते आणि कुठं येतं ही.
हं, हं,
म्हणजे असं पहिले पिकं करडी ती होत्या, करडी तेल खायचे माणसं.
हं,
ज्वारी गावरान होती खायला, हरभरा डाळ होती.
हं,
हरभरा डाळाची चवच नाही राहिली आता. सगळं शेडचं अन्न नाही, याला चव नाही. व्हायतंही लई मोठं पण त्याला चव नाही कुठलीच.
हं.
असं
म्हणजे फॉर एक्झाम्पल संकरित गायांचं जसं दूध लई आहे, पण त्याला
संकरित गावाला आता 20 लिटर दूध निघत, पण कोणाला खाऊ वाटतंय का?
हां,
पहिलं चरीभर दूध निघायचं, पण सरकारला कोणाचे भांडणं लागायचे पोरांचे साई खाणे वाचून घरात.
हां. हे बदलतात ना.
गाडगं खरडायलाच भांडणं लागायचे साई खायासाठी.
हां. हं, हं, हं.
आता कोणी त्या साईला बघत नाही आणि दुधाला बघत नाही ना.
हं. बरं, आता शिक्षण हे एक यातला मुद्दा आहे. सगळ्यांची लोकं शिकतात, मुलं शिकतात. पूर्वी तुमच्या शिक्षणाच्या वेळेस काय परिस्थिती होती? शिकता आलं, नाही आलं?
शिकता नाही आलं म्हणजे आमच्या काळात पैसेच नव्हते.
हं,
माझी शाळा तर फक्त पुस्तकं नाही मिळले. 2 महिने मी चौथीचेच पुस्तक घेऊन पाचवी शाळेत गेलो.
हं.
पुस्तकालाच पैसे नाही, पुस्तकाला बी लई पैसे नव्हते लागत, 7-8 रुपये लागत होते, पण तेवढेच नव्हते मिळत.
पण 8 रुपयाची अडचण झाली.
हा, तेवढ्या काळात शाळा सोडून दिली, बाकी काहीच नाही.
म्हणजे
7-8 रुपयाचे पुस्तक नाही मिळाल्यामुळं
पण मग ते पुस्तकं जर मिळाले असते तर?
मग शाळा शिकता आली असते, पण तेवढ्या गोष्टीच नव्हत्या, जुळतच नव्हतं, पैसेच नव्हते. इतका काळ बेकार होता. म्हणजे परिस्थिती होती त्या टायमाला, होतं गावरान अन्न, पण सुख समाधान होतं.
हं.
खायला कमी पण माणसं सुखी होती.
म्हणजे अनेकांची फक्त परिस्थिती नसल्यामुळे शिकता आलं नाही.
काम हा परिस्थिती नसल्यामुळे शिकता नाही आलं लय लोकांना असं. म्हणजे
मग तुमचे आई-वडील काय करत होते त्यावेळेस?
बेकार परिस्थिती. आमचे आईवडील शेतीच करीत होते, पण त्यांना बी शेतीतलं नॉलेज नसल्यामुळं त्यांना उत्पादन नव्हतं निघत.
हां, हां.
मग थोडं थोडं मोडल्या पिढीत थोडा थोडा बदल होत गेला.
पण तुमच्यावरती एवढ्या लोक जबाबदारी पडण्याचं काय कारण?
मग आम्ही आमचे आईवडील थोडे बोळसार होते, त्यांना शेती जुळत नव्हती, लोकांचं कुटाड काम करायचे आणि शेती स्वती पडीक ठेवायचे.
हं, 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 हं,
करण्या वाचून बैल नाही, कोणी हाकायला नाही, बैल नाही, असे मुलांनी घरच्यात कामात गुंतलं की मग पैसे कमी पडले का खर्च नसं चालले कामाला, मग शेती राहायची पडीक, मग शेती उत्पादन गठायचं.
हं,
मग ती पुढल्या वर्षी यंदाची ज्वारी लोकांची आणून खायची आणि आपले दोन पोते झाले की त्याचे नेऊन घालायची.
हं.
एका पोत्याचे दोन पोते, एक पोतं खाल्लं का दिपाळीच्या टायमाला, दिवाळीच्या सटीच्या टायमाला पुढल्या वर्षी त्याचे दोन पोते घालायचे.
अरे बापरे!
आणि मग तसे डबल घातले काहीच रत नसं खायला की पुन्हा झाले पक्का कामाला मोकळे. हे काळ होता असं. असं
मग ह्या काळात समज बहिणीचं लग्न करायचं आहे, मुलीचं लग्न करायचं तर कसं जमून यायचं किंवा कसं खर्च असायचा, तो भागायचा का?
खर्च नाही बघायला काही, शेती कोण करायचे, पण पहिले लोक असे लग्न त्याला कुचरपणा करत होते, शेती विकायचे पण पोरीच लग्न करायचे. आताच्या काळ नाही,
हं. म्हणजे ठेवत नव्हते का?
ते काळ वेगळा होता. हां, ठेवत नव्हते, वेळेच्या वेळेला करणार, मग ती बली शेती कोण करायची. आता आम्ही शेती कोणीच लग्न केलं नाही कारणच आपल्या, म्हणजे असं काळ होता ते.
पण
आता काय पळवाटा निघते आता त्याच्यात.
आत्ताचे लग्न जे लांबले समज, त्याचे कारण काय म्हणजे?
आता लग्न लांबायचं कारण काय झालं, आता पोरी पडल्यात कमी, पोरं झाली जास्त, पोरीवाले आता समजा पोरं शोधून राहतात, पण ते अडचणीमुळे राहत नाही ते थोडीच.
पण त्यातही काही मुलींचे लग्न राहतात. हं. लोक हां.
त्यांना काहीला जागा आवडत नाही, कोणाला कुठला मुलगा आवडत नाही, कुठं शिकलेला नाही, मुलगी मुलापेक्षा जास्त शिकलेली, मग ते त्याच्यामुळं राहतात काही.
हं, हं. पण पूर्वीचे लोक हे नियम पाळत होते की वेळेला व्हायला पाहिजे.
वेळेला व्हायला पाहिजे त्यांचे, म्हणजे इज्जत आबरू कुळ खानदान ह्या गोष्टी होत्या पहिले.
हां,
आता कोणी बघत जात नाही, बघत कोणी काय नाही, कोणत्या जातीचे असेल बघा म्हणतात पोरगी, म्हणजे हे काळ झाला आता.
हां. ओके.
कुठली जातीला आता बंधन नाही, त्या काळात बंधन होतं.
हं, हं, हं.
कुळ खानदान कोणी म्हणजे वाळीच्या बाहेर टाकायचे कोणाचं जर काही जाती वेगळी जाती जर जर केली एखाद्याने बायको तर त्याला वाळी बाहेर टाकले म्हणायचे, बोलत नसत लोक गावातले, असं असं अडचणी होत्या.
हं, हं. परंतु त्या काळात आपण जर आता विचार केला की तुमची जी काही शेतीची पद्धत होती एकदम नांगरणी, बैलाची कामं, आता ते सगळं बदललंय. पण मग त्या काळात शेती करत असताना जे उत्पन्न व्हायचं त्यातून पैसे तुम्ही म्हणतात येत आहेत. पण आत्ताही पैसे येतात. पण लोकांची म्हणजे जे काय अपेक्षा आहे ते वाढले असं म्हणायचं का?
अपेक्षा वाढत ना, खर्च वाढाय ना, मग पैसे त्याच्यापेक्षा जास्त दुप्पट येतात आता, पैशाचा विषय नाही, पण खर्च लय वाढा ना, उत्पन्न वाढी, खर्च वाढा, सगळंच वाढ ना.
हं, हं,
लोकांची IT जास्त वाढली आता, म्हणजे मग कर्जबाजारी होते तर शासन नुसते आता
हं. पण शेतकऱ्यांच्या जे काय आत्महत्या होतात, सरकारची मदत होत नाही बऱ्याचदा. ह्याची
सरकारची मदत होत नाही. म्हणजे फक्त यूट्यूबवर मोबाईलवर सांग आमकं कर्ज माफ करतो तमकं, कशाच नाही, नुसते लोक बघत आहेत काय चाललंय, घोषणा होतात पण करीत काहीच नाहीत, शेतकऱ्यासाठी काहीच नाही.
हो, फक्त घोषणा होतात, करत नाही. करत शेतकऱ्यांसाठी काहीच नाही.
रोज मोबाईलवर आज हे उद्या चला एवढं माफ, परत चला तेवढं माफ, हे इतक्या तारखेला 12 वाजता एवढे पैसे पडतील, आणि कोणाच्याच खात्यात रुपया पडत नाही, आणि फक्त नुसत्या घोषणा होणं अशावर चाललंय सगळे.
म्हणजे शेतकऱ्यांच्याबद्दल फक्त घोषणा आहेत.
कुठलं सरकार असलं तरी हेच चाललंय.
हां.
हे सरकार तर म्हणजे सगळं प्रत्येक हां हां शेतकऱ्याचं काहीच बाजू नाही घेत.
म्हणजे प्रत्येक सरकारने शेतकऱ्याच्या आता ह्या काळात म्हणजे तुमच्या काळात शेती विकण्याचे किंवा घेण्याचे काय रेट होते आणि आत्ता काय परिस्थिती?
ते आता सांगण्यासारखंच नाही. आमच्या काळात होते 10,000 12,000, आता 12 लाख 15 लाख 14 लाख 20 लाख झाले, 20 लाखावर गेले.
20 लाखावर गेले.
आणि त्या काळात 12,000 14,000 15,000 20,000 शेती होती.
आता
आम्ही घेतल्या शेती तेव्हा. ज्वारी गहू विकून आम्ही शेती घेतली 3 एकर.
होतं शक्य ते?
हा, 50,000ला 1.5 एकर जमीन घेतली आम्ही. ज्वारी बाजरी गहू विकले फक्त, काहीच नाही, दुसरा माल नाही, दागिना नाही, सोनं नाही, नाणं नाही, काही नाही, एवढेच. 50,000 रुपये एकर नाही, 1.5 एकर घेतली 50,000.
आज 1.5 एकर घेणं म्हणजे किमान 35.
1.5 एकरला आता हातात तरी इस्तार करी घेईन 50,000 कोणी.
हां,
10 लाख रुपये इसारायला लागतात 10, 15, 20. आता कसं काय द्यायची जमीन? शेतकरी जमीन नाही घेऊ शकत आता. आताच काळ ते जमीन घ्यायचं घ्या.
आता उद्योगपतीच.
उद्योगपती, नोकरवाला मोठा 2 नंबरवाला हे शेती घेऊ शकतो होता. एकर 2 एकर घेतली तर नोकरवाला असं शक्य नाही लई सरासरी.
हम्म, हम्म.
फक्त 2 नंबरवाला पैसे घेऊ शकतो शेती.
म्हणजे इतका बदल झाला.
इतका बदल झाला. शेतकऱ्याचं काम नाही राहिलं शेती घेणं.
आता शेतीला मुबलक पाणी, पण त्यावेळेस तुमच्या काळात, सुरुवातीच्या काळात आपण ज्यावेळेस बोलतोय की बा सुरुवातीच्या काळात पाण्याची काय परिस्थिती होती?
पाणी नव्हतं एवढं, पाणी मापात होतं आपलं, दंडाने भरणं होतं, सारणी मोटर.
हम्म, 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 हम्म,
नवीन आल्या मोटर मग ते पुढं वाढलं थोडं, पण जी पाईपलाईन वाढल्यापासून वाढलं बागायत.
हम्म,
पाईपलाईन तर एवढं कसलं बागाय, सर जरा जमीन होत्या, ज्वाऱ्या व्हायच्या, खंड्या 2 खंड्या 4 खंड्या असल्या, गंजी लागायची वैरणीच्या उन्हाळ्याच्या पुढं कामं नसले लोकांना, आपलं शेती नांगरणे हेच काम राहायचे.
हम्म, हम्म, हम्म. पण आता आपण 80, 85, 75चा विचार करतोय, त्या काळातलं तुम्ही बघितलंय, समज काम केलंय, त्या काळातली शेती पद्धत बरी होती का आत्ताची?
त्याच्या काळातली शेती चांगली होती.
शेती पद्धत चांगली होती.
हा, पत्ती करण्याची पद्धत होती, स्वतः कष्टाने होता, रुपया खर्च नव्हता, सगळं अंगमेहनती काम होतं ना.
हम्म, हम्म,
आता सगळं म्हणजे ट्रॅक्टरला फोनवाला करायचं की लगेच ट्रॅक्टर बोलायचं, त्याचं बिल किती होतं आणि काय उत्पन्न किती होतं आणि ह्याचं काय ताळमेळ नाही आता सध्या, असं काळ आहे.
हम्म.
त्या काळात कर्ज ही नावचीच नव्हती, लोक कर्ज होऊन देत नव्हते.
नो. ओके.
ह्या गोष्टी आपापलं ते उपाशी राहणार पण कर्ज होऊन नाही देणार.
हम्म, हम्म, हम्म.
आता तसं नाही, ऋण काढून सण करणार पण उपाशी कोणी नाही राहणार, असा बदल झाला.
हां, आता इतका बदल झाला. त्या काळात गाय व्यवसाय कसा होता? दूध व्यवसाय.
गाय आपल्या गावरान होत्या, म्हैस गावरान गाया.
हां.
मग हे घरी गाय काय परत दूध असलं, दूध धंदे नव्हते. लिटर अर्धा लिटर लय उरलं घरातलं एखाद्या अशा रतीब लावायचे 10 रुपयाचे, 5 रुपयाचे, 4 रुपयाचे, याच्यापेक्षा जास्त नव्हता धंदा.
हम्म, हम्म.
हे दूध धंदा फक्त संकरित जात आल्यापासून चालू झाला.
हा साधारण कधीपासूनचा समोर तुम्हाला? 90च्या पुढचा, 95च्या पुढचा?
साधारण आता हे 25 साल आहे.
हां.
हे धंदा 85 पासून मला चांगला जाणवतोय.
अच्छा.
85 सालापासून.
85 साल.
85 पेक्षा आधी आपल्याकडे संकरित वाहनच नव्हता.
हां.
म्हणजे कुठंतरी असं एखाद्या चांगल्या शेतकऱ्याकडं, पण किरकोळ शेतकऱ्याकडे नव्हते संकरित गाय, नव्हती कुठलं काय नव्हतं.
हम्म, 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 हम्म.
85च्या पुढं हे संकरित आपल्याकडं आले, एक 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 वाढवलं.
म्हणजे त्याला पूर्णपणे व्यावसायिक स्वरूप आलं.
तिथून पुढं हा व्यावसायिक स्वरूप आलं. मग सगळ्या लोकांचा तो धंदा स्वरूप म्हणजे
पण मग शेतीला जोडधंदा म्हणून चांगला आहे धंदा,
बिझनेसच झाला त्यांचा त्या. शेतीला जोडधंदा चांगला आहे.
काय व्यवसाय.
हा, तसं नाही काय अडचण, केला तर चांगला बी आहे. सगळ्यालाच चांगला नाही असं काय, सगळ्याला म्हणजे काहीला बरं होतं, काहीचं खोटा उपटतं. हे धंदा इतका सोपा बी नाही.
दोन्ही पण शक्यता आहे.
हा हा हा.
परंतु आत्ताची जी काय पीक पद्धती आहे किंवा आता जे शेतकरी काम करतात किंवा शेती होती, तर पूर्वीच्या याच्यामध्ये आता काय बदल झाले पाहिजे? आता जे करते बरोबर आहे का, याच्यात काय बदल व्हायला पाहिजे?
आता कष्ट करीत नाहीत, त्याच्यामुळं तर शेतीत बद्दल होणारच ना.
ओके.
कष्टाळू माणसं कमी झाले तर सगळे आता.
कष्टाळू कमी झाले.
हा, टेक्निकल निघाले सगळं, फक्त पैसे जास्त लागतात.
आता जे आहे ते काम करू वाटतं.
हो, कोणीच नाही करीत कुठलंच काम, म्हणजे सगळं बैलाचंच बंद झालं सगळं, सारा सुद्धा यंत्राने चाललंय आता, पेरणी यंत्राने चालली, मग पैसे उरतील कसे काय?
बैलांचं तर बंद झालं.
उत्पन्न जरी वाढलं पण शेतीचा खर्च लय वाढायला.
पण आता पूर्वी फळबागा नव्हत्या, आता आल्यात.
आता फळबागा आल्या आता.
हां,
फळबागा आल्या तर पण आता व्यावसायिक स्वरूप आहे.
फक्त ते व्यावसायिक स्वरूप. हे आत्ता जे मुख्य शेतकऱ्यांनी भूमिका मांडली की बुवा पूर्वीचे जे काय होतं त्यावेळेस ऋण काढून सण काढणे अशी काय परिस्थिती नव्हती, ज्यात म्हणजे उपाशी पोटी राहून द्या पण कर्ज नको अशी लोकं होते. पण आज तशी परिस्थिती नाही, कर्ज काढून सण करण्याची पद्धत आत्ता आली. दुसरी गोष्ट, पूर्वी अख्ख्या वर्षभरात 500 रुपयेसुद्धा कोणाला दवाखान्यात जात नव्हती, इतके निरोगी लोक होते. पण आज दवाखान्यांची संख्या वाढली. जरी संकरित गाय 85ला आले असले तरी व्यावसायिक स्वरूप त्याला आलं आणि त्याच्यानंतर बरेच आजार, बऱ्याच गोष्टी, आणि आज फवारणीला जेवढा खर्च येतो त्यावेळेस उत्पादनसुद्धा तेवढेच होत नव्हतं. इतका बदल आत्ताच्या काळात झाला. ही 85-90ची गोष्ट केली त्यांनी आणि आपण 2025 म्हणजे 30 वर्षात हा झपाट्याने बदललेला काळ एका शेतकऱ्याने आपल्याला सांगितला आहे. Ganesh Pokale, LetsUpp Marathi, Ashti, Beed.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.